नमस्कार, मी प्रल्हाद सोने. आपण पाहतात ओमसाई न्यूज. सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले व महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त श्रीलीला हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर उमाकांत पाटील, डॉक्टर प्रशांत पाटील यांनी सलग सहा वर्षापासून महारक्तदान शिबिराचे आयोजन केले. सहाव्या आयोजित महारक्तदान शिबिरात एकशे एकसष्ट पिशव्यांचे रक्तसंकलन करण्यात आले. सदर रक्तदान शिबिरात रक्तदात्यांचा उदंड प्रतिसाद दिसून आला. रक्तदान शिबिराची सुरुवात बहुजनांच्या उद्धारासाठी अविरत झटणाऱ्या महापुरुषांच्या पूजनाने झाली.
पूर्वाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज की जिल्हा हॉस्पिटल जामनेर आयोजित महारक्तदान शिबिराच्या निमित्ताने उपस्थित सर्व प्रमुख पाहुणे, रक्तदाते, त्याचप्रमाणे बहुजन विचारसरणीला धरून चालणारे आमचे सर्व पदाधिकारी, या सर्वांचं सर्वप्रथम मी या ठिकाणी स्वागत करतो. खरं तर <clears throat> गेल्या चार वर्षापासून काही रक्तदान पाच वर्षापासून रक्तदानाची परंपरा चालू आहे आणि हे पाच सहावं पर्व या ठिकाणी आपल्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी संपन्न होत आहे. बऱ्याच वेळा आपण एखाद्या अपघात होतो त्यावेळेस आपल्या लक्षात येतं की एखाद्या व्यक्तीचं रक्त गेल्यामुळे आणि त्याला वेळेवर रक्ताची मदत न मिळाल्यामुळे तो व्यक्तीचा जीव त्या ठिकाणी गमावतो किंवा एखादी गर्भवती स्त्री असेल तिला प्रसूतीच्या वेळेस अचानक एखाद्या वेळेस रक्त जर नाही मिळालं तर तिच्या जीवा जीवाला सुद्धा धोका त्या ठिकाणी संभवू शकतो. जशी आपल्याला अन्न वस्त्राची गरज असते त्याचप्रमाणे रक्तसुद्धा शरीरासाठी गरज असतं. शरीराच्या नियंत्रण व्यवस्थित चालण्याकरता रक्ताची गरज असते आणि या सर्व गोष्टीचा एक विचार समोर ठेवून श्रीलीला परिवाराने हे रक्तदान शिबिराचं आयोजन या ठिकाणी केलं आहे. गेल्या चार वर्षापासून ही परंपरा या ठिकाणी पाच वर्षापासून परंपरा चालू आहे आणि हे सहावं वर्ष या ठिकाणी या ठिकाणी संपन्न होत आहे. खरं तर सर्वप्रथम मी या श्रीलीला परिवाराला या ठिकाणी खरोखर शुभेच्छा देतो. आजच्या या कार्यक्रमानिमित्त उपस्थित प्रमुख पाहुण्यांचं पुनश्च एकदा या ठिकाणी शब्द सुमनाने स्वागत करतो. आलेल्या पाहुण्यांचं यथोचित स्वागत आणि सत्कार करणं हे आमचं क्रमप्राप्त ठरतो. म्हणून सर्वप्रथम आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित आमचे दादा यांचं स्वागत श्री उमाकांत पाटील यांनी करावं. यानंतर जामनेर
सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. मागील पाच वर्षापासून ज्या महामानवांनी आपलं पूर्ण आयुष्य समाजसेवेसाठी खर्ची घातलं त्यांचा जन्मदिवस जयंती एक विधायक कार्याने करावी या हेतूने सुरू केलेलं हे रक्तदान शिबिर, त्याचं हे सहावं पर्व.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या दोघं महामानवांच्या जयंतीचं औचित्य साधून दरवर्षी श्रीलीला हॉस्पिटल मित्रपरिवार संचालक सन्माननीय डॉक्टर उमाकांत पाटील व सन्माननीय डॉक्टर प्रशांत पाटील यांच्या संकल्पनेतून होत असलेलं हे रक्तदान शिबिर, या शिबिराला उपस्थित सर्व मान्यवर यांना मला सांगायला आवडेल की सध्याच्या घडीला वैद्यकीय क्षेत्रामध्ये दिवसेंदिवस प्रगती होते, परंतु आपल्याला सरांनी सांगितलं की पेपरच्या कुठंतरी एखादी मथळा आपल्याला वाचायला भेटतो की रक्ताअभावी एखाद्याचा जीव गेला, एखाद्याचा प्राण गेला. ह्या गोष्टीतून प्रेरणा घेत कोरोनासारख्या आपत्कालीन स्थितीतही आम्ही हे कार्य थांबू दिलं नाही.
हा हा नरेंद्र.
मला आठवतं की कोरोनाची साथ चालू होती आणि लॉकडाऊन होतं, तरी त्या वर्षी आम्ही साहेब सव्वाशे बॅग रक्तदान केलेलं आहे, रक्तपेढीला सव्वाशे बॅग दिलेले आहे.
हा, इकडे इकडे या कार्यक्रमाच्या बाजूला इथे या अगोदर. ते तिकडे नंतर अगोदर इकडे.
आणि हा दिवसेंदिवस कौल वाढतोय.
इकडे ये बाजूला.
मागच्या वर्षाचं सांगायचं झालं तर रक्तदाते हजर होते, पंचवीस ते तीस रक्तदाते उभे होते आणि रक्तपेढीने जो पिशव्यांचा साठा होता जो आणलेला होता तो संपून गेला होता. इतका चांगला प्रतिसाद ह्या माध्यमातून भेटत असतो. कारण महामानवांचे विचार डोक्यावर न घेता डोक्यात जर घेतले तर एक विधायक कार्याची सुरुवात होत असते आणि त्याचं प्रतीक हे महारक्तदान शिबिर आहे. दिवसेंदिवस समाजामध्ये जो महामानवांविषयीच्या विचारांचं जे अज्ञान पेरल्या जातंय त्या अज्ञान कुठेतरी एक भेटवस्तू दिल्या जायची, काहीतरी त्यांच्या उपयोगाची. मागच्या वर्षी मला असं वाटतं आपण पल्स ऑक्सिमीटर दिलं होतं. ह्या वर्षी सहज डॉक्टर साहेबांनी आम्ही बसलेले होतो आणि मग आमचं नियोजन चालू होतं. त्यांनी ठरवलं, विचार केला की ह्या वर्षी आपण काय करायचं. आपण आतापर्यंत बऱ्याचशा भेटवस्तू दिलेल्या आहे, लोक जातात शोकेसमध्ये, ते फक्त एक शोभेची वस्तू होऊन जाते. तर आपल्याला असं काहीतरी द्यावं लागेल की ज्या उद्देशानं प्रेरित होऊन आपण हे कार्य करतोय तो आपला उद्देशही सफल झाला पाहिजे. तर त्यांनी पंचफुला प्रकाशनाचे सन्मान्य डॉक्टर बालाजी जाधव यांच्याशी संपर्क साधला व त्यांना त्यांनी त्यांची संकल्पना बोलून दाखवली. तर त्यांनी सांगितलं, जर का तुम्ही एका विशिष्ट विचाराने प्रेरित होऊन हे कार्य करत असाल तर या विचारांचा प्रचार आणि प्रसार झाला पाहिजे.
या या नाही या नाही इकडे इकडे आहे
म्हणून ह्या महामानवांच्या जीवनावर आधारित जे छोटेखानी विचारांच्या रक्तदात्यांना भेट दिली तर एक तुमची वैचारिक चळवळ पण होईल आणि एक विचारांचा प्रचार आणि प्रसार होईल. म्हणून ह्या वर्षी महात्मा ज्योतिबा फुले व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर, कार्यावर आधारित युगपुरुष पुरुषोत्तम खेडेकर यांचं लिखित दोन पुस्तकं आपण रक्तदात्यांना भेट म्हणून देतोय. ही निश्चितच एक वैचारिक चळवळ असेल आणि ही चळवळ यापुढेही अशीच आम्ही वाढवत ठेवू हे मान्यवरांच्या साक्षीने मी ग्वाही देतो व आपण सर्व या कार्याला येऊन सदिच्छा भेट दिली म्हणून श्रीलीला हॉस्पिटल परिवाराच्या वतीने आपले आभारही व्यक्त करतो. धन्यवाद. जय जिजाऊ.
हे सुंदर असा उपक्रम आहे आणि याचं उदाहरण घेऊन अनेक ठिकाणी रक्त रक्तदान शिबिर असे आयोजित केले पाहिजे. आणि आता जे कुटुंब बघितलं मी, सरपंच घरातल्या एका व्यक्ती चार लोकांनी रक्तदान केलं म्हणजे जामनेरसाठी खूपच भूषणाची गोष्ट आहे. आणि ते खऱ्या अर्थाने त्यांचं घर रक्तदाता घर आहे. म्हणजे रक्तदाता रक्त घेणाऱ्यापेक्षा देणारा खूप मोठा असतो आणि खरोखर त्यांचं खूप कौतुक आहे. आणि श्रीलीला हॉस्पिटलतर्फे हा कार्यक्रम कायम चालावा आणि रक्तदानाची जी संख्या आहे ती एक दिवस निश्चितच हजारापर्यंत जाईल ही अपेक्षा करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
जे पद पदाधिकारी असतात ते सहभागी होत असतात. आज या कार्यक्रमाला सर्व मान्यवर लाभलेले आहेत. आमच्या ताई अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या प्रमुख आहेत जिल्ह्याच्या, त्यांचं विशेष कौतुक करावं असं वाटतं की त्यांनी या ठिकाणी आले आणि त्यांनी आपल्याला या ठिकाणी उपस्थित दिली. त्यासोबतच आमच्या मोठ्या भगिनी आदरणीय नरवाडीताई या सुद्धा या ठिकाणी इंग्लिश स्कूलच्या माजी मुख्याध्यापिका या ठिकाणी आलेल्या आहेत आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी. सर्व मान्यवर कासार साहेब होते, सर्व वैद्यकीय क्षेत्रातील मान्यवर आणि सर्व संघटनांचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. सर्वांना या रक्तदान शिबिराचे मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि जास्तीत जास्त लोकांचा कल रक्तदानाकडे कसा वाढेल, देहदानाकडे कसं वाढेल यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावा अशी मी आपल्यास नम्र विनंती करतो. दोन शब्द संपवतो. जय हिंद.
लीला हॉस्पिटल जामनेर याचे जे संचालक आहे डॉक्टर उमाकांत पाटील आणि आमचे मित्र प्रशांत पाटील हे दरवर्षी महारक्तदान शिबिर आयोजित करत असतात आणि खरोखर ह्या रक्तदान शिबिराला पूर्ण तालुक्यातून उत्साह आणि भरभरीचा प्रतिसाद मिळतो व स्वयंस्फूर्तीने बरेचसे रक्तदाते हे रक्तदान करण्यासाठी येत असतात. त्यांचा जो उप उपक्रम आहे हा नियमितपणे चालू आहे, म्हणजे पाच वर्ष त्यांनी यशस्वी पूर्ण केलेले आहे आणि सहाव्या वर्षात पदार्पण ते करीत आहेत. रक्तदान हे खरोखर श्रेष्ठ दान असतं आणि याला यांच्या श्रीलीला हॉस्पिटलच्या माध्यमातून ते प्रेरणा देत असतात व सर्व रक्तदात्यांना विनंती करून इथे आव्हान करून बोलवून त्यांना रक्तदान करण्यासाठी प्रवृत्त करतात. खरोखर ही एक समाजसेवेची आणि खूप मोलाची बाब आहे आणि अशा या कार्याला त्यांच्या खरोखर आमचे सर्व जामनेर शहर Practitioner association, Nima association, homeopathy association, I D A, I M A association ह्या सगळ्या संघटनासुद्धा मदत करत असतात. त्याप्रमाणे बाकीच्या ज्या सेवाभावी संस्था आहे यांच्यासुद्धा त्यांची नाळ चांगल्या प्रमाणे जुळलेली असल्यामुळे मोठ्या प्रमाणात या रक्तदान शिबिरास प्रतिसाद मिळतो व सर्व स्तरातील लोक रक्तदान करत असतात. मी श्रीलीला हॉस्पिटल जामनेर यांचे संचालक डॉक्टर उमाकांत पाटील व प्रशांत पाटील यांना विनंती करतो की तुमचं कार्य हे असंच चालू ठेवा. त्यांच्या कार्यास आमच्या सर्वांच्या शुभेच्छा.
थांबा थांबा.
आज महात्मा ज्योतिबा फुले तसेच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आपलं जामनेर तालुक्यातील जामनेर शहरातील श्रीलीला हॉस्पिटलच्या वतीने महारक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. गेल्या सहा वर्षापासून अविरत असं ह्या हॉस्पिटलची ही सुविधा किंवा ही योजना हे आपल्या तमाम नागरिकांच्या सेवेसाठी या महारक्तदान शिबिर आयोजित केले जाते. या रक्तदान शिबिरास माझ्या प्रथमतः शुभेच्छा, तसेच समाजातील सर्व घटकांसाठी व रुग्णांसाठी मोफत रक्तदान केले जावे व त्यांना रक्ताची तुटवडा होऊ नये या उद्देशाने जी ही कल्पना या हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर उमाकांत पाटील सर तसेच प्रशांत पाटील सर यांच्या माध्यमातून राबवली जाते. या चांगल्या कार्यक्रमास आपल्या तालुक्यातील, आपल्या शहरातील तमाम लोकांनी इथे भेट देऊन तसेच आपल्या शुभेच्छा नोंदवल्या. पण येणाऱ्या काळात आपणही या बाबतीत विचार करून या कार्यक्रमास हातभार लावावा व आपली जे असेल ती शक्ती इथे द्यावी. तशीच या हॉस्पिटलच्या माध्यमातून या वर्षापासून एक चांगला उपक्रम असा राबवला जात आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्या विचारांचे पुस्तकं जे रक्तदाते असतील त्या रक्तदात्यांना देण्यात येत आहे, जेणेकरून महात्मा ज्योतिबा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार हे आपल्या समाजात घराघरात पोचावे व त्यातून नवीन क्रांती, या क्रांतीच्या माध्यमातून देशाची, आपल्या राज्याची व आपल्या तालुक्याची सेवा घडावी यासाठी या पुस्तकाचे वाटप केले आहे. यासाठी मी परत एकदा आपल्या हॉस्पिटलच्या संचालकांचे आभार व्यक्त करतो व इथे उपस्थित असलेल्या सगळ्या रक्तदात्यांचेही आभार व्यक्त करतो की जे या ईश्वरी कार्यास आपला हातभार लावत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मागच्या
थांबा थांबा.
नाही पाहिजे पडला दादा, ते बदलवतो नको रे, पन्नास मेगा पिक्सल जाऊ दे.
ओके.